नमस्कार. भारत हा जर माझा देश आहे तर मुंबईजवळील वांगणीच्या बाजूलाच असलेलं सावरा गाव हे आपल्या भारतात नाही का? आणि जर ते भारतात असेल तर सावरा येथील एकोणीस अंध कुटुंबांचा आजचा जीवनाचा संघर्ष, त्यांचं संपूर्ण जीवन विकासापासून एवढं दूर का?
आणि सगळ्याच गोष्टीची आरोग्य आमचं अतिशय घातक म्हटलं तरी चालेल स सर्वांचंच, कारण ज्यांना दिसते ते छलांग मारून जाऊ शकतात, परंतु आम्हाला अतिशय कठीण कठीण परिस्थितीत इथे राहावं लागतं. त्याचा विचार व्हावा अशी माझी एक आणि आमची सर्वांची अपेक्षा आहे.
हेच प्रश्न घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत एका माहितीपटाच्या स्वरूपात. पहा आणि थंड बसा. प्रस्तुती, निर्मिती, संकल्पना विजय गुजर यांची. आता आपण ज्या घराजवळ आहोत ह्या घराची अवस्था बघा. पावसाळ्यात हे लोक कसं राहत असतील हा प्रश्न आम्हाला सुद्धा पडला. आणि प्रत्यक्ष जे जीवन जगतात त्यांचं नेमकं काय? मित्रमैत्रिणींनो, या परिस्थितीत सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ हा ह्या कुटुंबांना मिळत नाही.
आम्हाला आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या गलीतला रस्ता किंवा आमचे जे घर दुरुस्तीचे कामं आहे ते जरा प वेगाने करून दिले तर खूप बरं होईल, ही नम्र विनंती.
घर का अंदर में पानी जाता है, बारिश होता है तो बाहर भी जाने के लिए नहीं होता है, इतना प्रॉब्लम है। अभी हम लोग को रास्ता चाहिए जाने के लिए, आने के लिए रास्ता बना के दो.
खूप गलिच्छ परिसर आहे. आम्ही वांगणीत आमच्या जे ढवळीपाडा ग्रामपंचायत आहे त्यांना आम्ही बरेचदा सांगितलं आहे आणि आमच्या बरेचशा प्रतिनिधींनी त्यांची जे ग्रामसभा असते त्यासुद्धा अटेंड केलेल्या आहेत. तर त्यांना आम्ही सांगितलं आहे की आम्ही बाबा आम्हाला पायाभूत सुविधा ज्या आहेत, उदाहरणार्थ कचराकुंडी, आत्ता आत्ता एक मागच्या वर्षापासून आम्हाला ग्रामपंचायतचं पाणी मिळायला लागलं. पाईपलाईन नसल्यामुळे आम्ही तेही पाठपुरावा केला, त्याच्यामुळे बऱ्याच काळानंतर हे पाईपलाईन आम्हाला उपलब्ध करून देण्यात आली. परंतु त्यातूनही पाणी अजून खूप घाण येतं, गढूळ येतं आणि आजूबाजूला तुम्ही पाहाल एवढा कचरा आहे खूपदा आम्ही आम इथले जे प्रतिनिधी आहेत प्रतिनिधींना आम्ही भेटलेलो आहोत, त्यांना प्रत्यक्षात आमचे जे कार्यक्रम होतात, उदाहरणार्थ चार जानेवारीला जो आम्ही लुई ब्रेल जयंतीचा कार्यक्रम करतो, इथल्या सरपंच म्हणा किंवा प्रतिनिधी त्यांना बोलवून इथली आजूबाजूचा सगळा जो विदारक परिसर आहे तो दाखवतो आणि कचरा वगैरे यांच्यासाठी जे आम्ही कचरा साठवण्यासाठी जे हे असतं ते ते मागतो आम्ही, परंतु अजूनसुद्धा आम्हाला दिले नाही. आम्ही इथले नागरिक आहोत, आम्ही जर तुम्हाला टॅक्स देतो तर टॅक्स त्या टॅक्सच्या मार्फत आम्हाला जे काय आमच्यासाठी ज्या सुविधा आहेत त्या आम्हाला उपलब्ध उपलब्ध करून दिल्या गेल्या पाहिजेत.
कारण त्रास म्हणजे प्रत्येक चाळीत घाण आहे. इथं आता नवीन कंस्ट्रक्शनसुद्धा आहे, पण त्या कंस्ट्रक्शनचाही आम्हाला भरपूर त्रास आहे. त्यांनाही आम्ही विन विनवण्या केल्या इकडे त्यांच्या, कारण कारण इथे माती साचवल्यामुळे त्याचं सगळं पाणी सगळं उतार होऊन सगळं आमच्या चाळीमध्ये घरामध्ये घुसलं. कारण दोन हजार सोळाच्या कायद्यामध्ये दिव्यांग हक्क कायद्यामध्ये सुगम्य व्यवस्था एक असं एक आहे, परंतु कुठं सुगम्य आहे?
इकडे खूपच रोडसुद्धा बरोबर नाही आम्हाला. खाली उतरल्यानंतर रिक्षावालेसुद्धा येत नाही, म्हणजे त्यांची इच्छा असते यावं, पण रोड खराब असल्यामुळे त्यां ते सरळ बोलतात आम्ही फक्त तुम्हाला वरती सोडून देणार, खाली येणार नाही. मग दिशा भूल होते कारण रस्ता बरोबर नसल्यामुळे. आणि दुर्दैव असं आहे का रोडाला लाईट वगैरे पाहिजे, पण लाईट देखील नाही, म्हणजे खूप गैरसोय आहे.
आता हा मध्ये खड्डा पाडलेला आहे. डोळस लोक इथून उड्या वगैरे मारून जातात, पण आम्ही नाही जाऊ शकत. तर आम्हाला आता इथून असं वळून ह्या खडतर मार्गाने जावं लागतंय. हे बघा, हा इथे असा हा रस्ता, हा रस्ता आहे. रेशन बिशन आणताना असे वांदे होतात. हा थोडासा पाय सरकला ना तर आम्ही खड्ड्यात जाऊ. हे बघा, हा इथे लगेच खड्डा आहे. हा हा बघा खड्डा. हा, आणि मग असं मग गवताला काठी मारत मारत मग रोडवर अंदाजाने रापत चापत आम्हाला असं सरळ निघावं लागतं अशा पद्धतीने. असं पूर्वी आम्ही सरळ येत होतो इथून.
तुम्ही इथून असे सरळ येत होता, आता पार एकदम असं वळसा घेऊन असं येत.
हां, वळसा घेऊन, आणि तोही रस्ता बरोबर नाही ना, थोडासा पा पाऊल सरकला ना तर सरळ खड्ड्यातच जाऊ ना आम्ही, पाय मोडेल, डबल हँडिकॅपपणा येईल.
तर अशा पद्धतीने हा असा रस्ता आहे. आता हे गवत आहे म्हणून आम्ही सरळ जाऊ येऊ तरी शकतो, पण एप्रिल मे पासून हे गवत संपतं, मग आम्हाला अंदाजाने यावं लागतं आणि एकमेकांच्या मदतीने आम्ही येतो. आता हे आम्ही तिघे आहोत, नेहमी तिघे असूच असं नाही, कारण प्रत्येकाच्या धंद्याच्या वेळा वेगवेगळ्या आहेत. कारण इथे दिसतच नाही सहा सात नंतर. आता पावसाळी वातावरण, पावसाळी वातावरण हे बघा असं आहे, तर पावसाळी वातावरण असतं किंवा थंडीमध्ये दिवस लवकर मावळतो, मग अंधार लवकर होतो. रिक्षा जवळजवळ सहा सात नंतर बंद होतात इथे. आणि जे कोणी रिक्षावाले येतात ते चार्जेस डबलचे मारतात. मग एवढं रेशन घेऊन यायचं तर रिक्षा लागते. आणि मग अशा वेळी जर आम्ही एखाद्या रिक्षावाल्याला फोन केला तर त्याचे चार्जेस जास्त असतात आणि ते लोक इथल्याच भागातले असल्यामुळे त्यांना सर्व इकडची इत्यंभूत माहिती आहे की कुठला रस्ता कुठे जातो. शिवाय त्यांच्याकडे हेडलाईट्स असतात, त्यामुळे ते घेऊन जाऊ शकतात. मग अशा वेळी रिक्षावाले सुद्धा आम्हाला रोडवरच सोडून जातात. मग आम्हाला असाच रस्ता शोधावा लागतो अंदाजाने.
तर सुशीलजी, मला सांगा, तुम्ही ग्रॅज्युएशन झालेले आहेत, तुम्ही गेली सत्तावीस वर्ष मी तुम्हाला ओळखतो, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी अवगत आहेत. तुम्ही ग्रामपंचायतीत भांडत नाही का हो तुमच्या योजनांसाठी? कारण की सुशिक्षित लोक नाही भांडले तर मग बाकीच्या लो- जे कमी शिक्षित आहेत किंवा तुमच्यासारख्याने भांडलं पाहिजे ना.
गुजर सर, गोष्ट अशी आहे की आता पाच टक्के निधी म्हणजे मला तर वाटतं की आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये अशी व्यवस्था आहे की जोपर्यंत कागद दाखवत नाही तोपर्यंत आमच्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही.
हं, हं. अच्छा.
उदाहरणार्थ आता पाच टक्के निधीचा जो प्रस्ताव आहे तो सरकार मान्य आहे, आमचा मान्य आमचा निर्णय नाही तो, पण सरकारकडून तो आदेश आहे आणि तो काहीतरी दोन हजार सतरा अठरापासून आहे.
हं, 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 हं,
आम्हा मा आम्ही मागच्या वर्षी जेव्हा पाठपुरावा केला तेव्हा आम्हाला तो आमच्या पदरात पडला.
हं. बरं, काय दिलं त्यांनी पाच टक्के निधीतून?
पाच टक्के निधीतून अठराशे बावन्न रुपये प्रत्येकी दिले.
बरं.
हां, तर असं आहे.
अच्छा, वर्षातून एकदा.
हां, आणि जेव्हा म्हणजे असं सांगण्यात आलं की तुम्ही पैसे मागता, मग तुमच्या म्हणजे तुमच्या तुमच्यासाठी सोयी सवलती आम्ही कशा काय आणायच्या.
अच्छा, म्हणजे पैसे मागणं हा गुन्हा आहे.
हा, म्हणजे आता सरकार दरबारी जो निर्णय आहे आणि तो जर आम्ही जर रास्त मानत असू तर आम्हाला तो मिळायला पाहिजे आणि त्याच्यावर जर आम्ही बोट ठेवलं तर मग ते तसं बोलतात.
हां. हां. बरं.
हां, तर मग असं जर होत असेल तर मग कसं भांडायचं?
बरं. आता मला नाही, नाही, मला सांगा, आपल्याकडे भरपूर अ, स्वयंसेवी संस्था आहेत.
हो.
तर अ, म्हणजे अंध लोकांच्या नाही हां, जनरली.
हां हां.
तर या सगळ्या संस्था इथे कधी या परिसरात कधी आल्या आहेत?
टीम विजन नावाची संस्था आहे, ते लोक येऊन गेले, आमची माहिती वगैरे विचारून गेले आणि त्यांनी आम्हाला लॉकडाऊनमध्ये मदतसुद्धा केली.
अच्छा. बरं. हां, हां. बरं, बरं.
आणि त्याच्यानंतर एक श्वास नावाची एक संस्था आहे, त्या त्या लोकांनी तर अक्षरशः आमच्याकडून सगळी मौखिक माहिती तिकडे टेकडाऊन करून सुद्धा घेऊन गेले ते लोक, परंतु घेऊन जातात त्याच्यावर.
हां, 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 हां. हां, हां. एवढं सगळं करून शासनावर काहीही फरक पडत नाही.
हां,
या गोष्टीची सगळ्यांनी दखल घ्यावी, एवढंच बोलतो.
एखाद्या आजारी माणसाला हॉस्पिटलपर्यंत नेण्यासाठी आम्ही म्हणजे कठीण आहे, कसं न्यायचं, आणि अंध लोक आहोत सगळे. महत्त्वाची गोष्ट इथे अशी आहे की अंधांच्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडतात त्याला इथल्या एकाही डोळस माणसाचा पाठिंबा नाही. म्हणजे अक्षरशः आमच्या आजूबाजूला डोळस लोक आहेत, समोर राहतात, मागे पुढे राहतात, परंतु आमच्या ज्या काही समस्या इथे चोरी भयं भयंकर होतात.
सतरा ऑगस्टला एक अ, पहिला मंगळसूत्र गेला.
पोलीस कंप्लेंट केली?
केले होते.
काय म्हटले पोलीस?
ते काही येऊन बघून गेले. ते काय परत काय त्याच्या उत्तर आलाच नाही. मग आणि त्या दिवशी पाच किलो साखर होते, सहा किलो गोल.
म्हणजे अन्नधान्य पण चोरी केलं.
हा, दोन नवीन नवीन कोड्या साऱ्या, एक दहाचा एक पॅकेट होता, ते डब्यात ठेवलेला, तो पण त्या दिवशी गेलेला. आठ ग्रामचे मणी होते, त्याचे शिंपी होते. म्हणजे त्या दिवशी ते गायब झालं सतरा तारखेला. आणि दुसरी तीन तारखेला झाली. ती रात्री ती रात्री झाली एक दीड वाजता.
चोर एवढ्या म्हणजे चोरी एवढी भयंकर होते की अक्षरशः आम्ही डबल ग्रिल लावल्या घरामध्ये, डबल ग्रिल, एवढ्या चोरी होतात आणि त्याच्यावर पोलीस यंत्रणा अकार्यक्षम आहे. ते लोक फक्त येतात, फोटो काढून घेऊन जातात. अजूनपर्यंत काहीही रिझल्ट मिळालेला नाही. इथे देवेंद्र निगुडकर आहे, जुमा मंसुरी आहेत, त्यांच्यावर पाच सहा पाच सहा वेळा चोरे झालेले आहेत, त्यांच्या बायकांवर हात फिरवून गेलेली माणसं आहेत. परंतु एवढी जटिल परिस्थिती असूनसुद्धा त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा तोडगा काढण्यामध्ये पोलीस यंत्रणा फोल ठरलेली आहे. आमच्याकडे चार चक्र आहेत, परंतु दोन नेत्र नाही आहेत आणि इतरांकडे चार चक्रही आहेत आणि दोन नेत्रसुद्धा आहेत. तर त्याने सद्भावनेने, सहानुभूतीने आमच्याशी वर्तन करावं आणि जेवढं शक्य असेल तेवढं आम्हाला सहकार्य करावं, तर आम्हीसुद्धा त्यांना सहकार्य करण्यासाठी तत्पर आहोत.
हे सर्व पाहिल्यानंतर मनात असे प्रश्न येतात की प्रधानमंत्री स्वरोजगार योजना, प्रधानमंत्री आवास योजना, संत गाडगेबाबा स्वच्छता mission, Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Scheme किंवा जवाहरलाल नेहरू नागरी पुनरुत्थान योजना ह्यासारख्या सर्व योजना या भारतवासियांसाठीच किंवा महाराष्ट्रातील लोकांसाठीच आहेत ना? मग आम्ही विचारलेला वरचा प्रश्न, जर आम्ही भारतवासी असू तर आमचं सावरा गाव हे या भारतातच येतं नाही का? मग ह्या योजनांचा लाभ आम्हाला का मिळत नाही? आणि तो मिळवण्यासाठी आम्ही केलेले प्रयत्न हे अपुरे पडत असतील तर निश्चितच आपण सगळ्यांनी यासाठी सहकार्य केलं पाहिजे. ते जमत नसेल तर मग पहा आणि थंड बसा. ह्या व्हिडिओला लाईक्स आणि शेअर नको. ह्या व्हिडिओनंतर कार्यवाही हवी म्हणून हा व्हिडिओ शासन, प्रशासन या सर्वांपर्यंत पोचवण्याची जबाबदारी तुमची, आमची, सगळ्यांची आहे. तेव्हा आपण हे कराल ह्या अपेक्षेसह मी थांबतो. जय हिंद.